नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरेंचे निकटवर्तीय असलेल्या suraj chavan यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. त्यानंतर खिचडी घोटाळ्यावरून वाद प्रतिवादाला सुरुवात झाली. suraj chavan यांना अटक झाल्यानंतर खिचडी घोटाळा नेमका कसा झाला यावरून सध्या आरोप प्रत्यारोपांच्या फैरीही झडत आहेत. याच प्रकरणी ईडीने suraj chavan यांना कोर्टातही हजर केलं. त्यांच्या जामिनावर सध्या कोर्टाने निर्णय राखून ठेवला आहे. कोविड काळात परप्रांतीय मजुरांवर उपासमारीची वेळ आल्याने मुंबई महापालिकेने या मजुरांना मोफत खिचडी वाटप करण्याचा निर्णय घेतला. पण खिचडी वाटप करताना ती 300 ग्रॅमऐवजी 100 ग्रॅमच देण्यात आल्याचा आरोप या प्रकरणात करण्यात आला आहे. ज्यामध्ये मोठा आर्थिक घोटाळा झाला असल्याचा आरोप करत suraj chavan यांच्यावर अटकेची कारवाई करण्यात आली आहे. मुंबई पोलीस दलाच्या EOW या विभागानं दाखल केलेल्या मूळ गुन्ह्यावर ईडीने ECIR दाखल केला, ज्यानंतर या सगळ्या प्रकरणाची ईडीमार्फत चौकशी सुरू झाली. या आर्थिक घोटाळ्यात suraj chavan लाभार्थी असल्याचा आरोप ईडीने केला आहे. कोविड काळात गरीब आणि स्थलांतरितांसाठी बीएमसीने खिचडी व्यवस्था केली होती, पण त्याच्या वाटपात भ्रष्टाचार केल्याची तक्रार भाजप नेते किरीट सोमय्या यांनी दिली होती. सप्टेंबर 2023मध्ये मुंबई पोलिसांच्या EOW विभागाने ही तक्रार नोंदवली होती. aditya thackery यांचे निकटवर्तीय आणि shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सचिव suraj chavan यांच्यासह अनेक बीएमसी अधिकाऱ्यांना चौकशीसाठी देखील बोलावण्यात आले होते. EOWच्या तपासासोबतच ईडीनेही या प्रकरणाचा तपास सुरू केला. ईडीने खिचडी घोटाळ्यासंदर्भात suraj chavan यांच्यासह बीएमसीच्या तत्कालीन अधिकाऱ्यांच्या अनेक ठिकाणी छापे टाकले होते. तसेच shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्यांशी थेट संबंध असलेल्या निवडक कंत्राटदारांना कंत्राट देण्यासाठी suraj chavan यांनी बीएमसी अधिकाऱ्यांना प्रभावित केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. खिचडी वाटपाचे कंत्राट देण्यात सुमारे 6 कोटी 37 लाख रुपयांची अनियमितता झाल्याचा अंदाज आहे. निविदा प्रक्रियेसोबतच खिचडीचे बिलही अधिकचे दाखविण्यात आले आहे. याआधी ईडीने तत्कालीन सहाय्यक महापालिका आयुक्त संगीता हसनाळे यांचीही चौकशी केली होती. गरीब आणि मजुरांना धान्य वाटपाची जबाबदारी ही हसनाळे यांच्यावर होती. मित्रांनो, कोविड काळातील कथित खिचडी घोटाळा प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे विभागाकडून या कोविड काळातील खिचडी घोटाळ्याची चौकशी सुरू आहे. shivsena ठाकरे गटाच्या युवा सेनेचे नेते amor kirtikar आणि suraj chavan यांची मुंबई पोलिसांनी कसून चौकशी केली. खिचडी घोटाळ्यातील आरोपी असलेल्या कंत्राटदार कंपनीकडून amor kirtikar आणि suraj chavan यांच्या बँक खात्यात कंत्राटदार कंपनीकडून मोठी रक्कम जमा झाली असल्याचे तपासात आढळले असल्याची माहिती मुंबई पोलिसांमधील सूत्रांनी दिली आहे.
amor kirtikar यांच्या खात्यात 52 लाख तर suraj chavan यांच्या खात्यात 37 लाख रुपये जमा झाले होते. suraj chavan हे ठाकरे गटाचे नेते युवासेना प्रमुख aditya thackery यांचे निकटवर्तीय आहेत, तर amor kirtikar हे खासदार गजानन कीर्तिकर यांचे चिरंजीव आहेत. खासदार कीर्तिकर यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे, तर amor kirtikar यांनी उद्धव ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला आहे. हे दोघेही युवा सेनेचे पदाधिकारी आहेत. amor kirtikar आणि suraj chavan या दोघांनीही आपला राजकीय प्रभाव वापरून मुंबई महापालिकेच्या खिचडीचे कंत्राट मिळवून देण्यासाठी ठेकेदारांना मदत केली असल्याचा संशय मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेला आहे. कंत्राटदार नियमानुसार पात्र नव्हते तरीही त्यांना कंत्राट देण्यात आले होते. खिचडी घोटाळा प्रकरणात दाखल असलेल्या गुन्ह्यात आरोपी असलेले फोर्स वन मल्टी सर्व्हिसेस या कंपनीच्या खात्यातून सूरज आणि अमोल यांना पैसे पाठवण्यात आले. फेब्रुवारी 2021ला यांच्या खात्यात पैसे आल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. अमोल आणि सूरज हे दोघेही सध्या आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या रडारवर आहेत. कथित खिचडी घोटाळा प्रकरणात suraj chavan आणि amor kirtikar यांची आर्थिक गुन्हे शाखेने चौकशी केली. amor kirtikar यांच्या खात्यात 52 लाख तर suraj chavan यांच्या खात्यात 37 लाख रुपये जमा झाल्याचे समोर आले. चौकशी दरम्यान या दोघांनाही खात्यात जमा झालेल्या रकमेबाबत विचारणा करण्यात आली. चौकशीत या दोघांनी आपण फोर्स वन या कंपनीचे कर्मचारी असल्याने त्यांना पगार म्हणून हे पैसे मिळाले असल्याचे सांगितले. दोघेही सल्लागार म्हणून या कंपनीसाठी काम करत असल्याचा जबाबात उल्लेख असल्याची माहिती समोर आली आहे. suraj chavan आणि amor kirtikar या दोघांना आर्थिक गुन्हे शाखेने समन्स देऊन गेल्या काही दिवसात त्यांची चौकशी करत जबाब नोंदवला आहे. आता त्यांना पुन्हा कागदपत्रासोबत हजर राहण्याचे आदेश आर्थिक गुन्हे शाखेकडून देण्यात आलेले आहेत. खिचडी घोटाळ्यात sujit patkar यांनासुद्धा 45 लाख रुपये मिळाले असल्याचे समोर आले आहे. 16 रुपयात बनवून घेतलेली खिचडी 33 रुपयाला विकली असल्याचे समोर आले आहे. तर मित्रांनो, हा खिचडी घोटाळा नेमका आहे तरी काय? मुंबई महानगरपालिकेचा कोरोना काळातील बॉडी बॅग घोटाळा चर्चेत असतानाच आता आणखी एका घोटाळ्याप्रकरणी कारवाई सुरू झाली आहे. मुंबई महानगरपालिकेचा 100 कोटींचा कोविड घोटाळा आता समोर आला आहे. गरीब स्थलांतरित कामगारांसाठी ज्यांचे स्वतःचे मुंबईत घर नाही त्यांना लॉकडाऊन काळात जेवणाची व्यवस्था करण्याचा निर्णय तत्कालीन सरकारनं घेतला होता. भारत सरकारचंही त्याला समर्थन होतं. या स्थलांतरित कामगारांना खिचडी देण्याचं कॉन्ट्रॅक्ट 52 कंपन्यांना मुंबई महापालिकेनं दिलं होतं. सुरुवातीच्या 4 महिन्यात 4 कोटी खिचडी पॅकेट वाटण्यात आले असं मुंबई महानगरपालिकेचं म्हणणं आहे. पण यामध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आला आहे व त्याची चौकशी सुरू आहे. खिचडी घोटाळा प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेने 1 सप्टेंबरला आगरीपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता.
बांधीव कलम 406, 409, 420, 120 ब, 34 प्रमाणे हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा खासदार sanjay raut यांचे निकटवर्तीय sujit patkar, Sunil उर्फ बाळा कदम, सह्याद्री रिफ्रेशमेंटचे राजीव साळुंखे, फोर्स वन मल्टी सर्व्हिसेसचे भागीदार आणि कर्मचारी, स्नेहा कॅटरर्सचे भागीदार, तत्कालीन सह आयुक्त नियोजन BMC, इतर BMC अधिकारी, इतर संबंधित व्यक्ती यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात सुमारे 6 कोटी 37 लाख रुपयांची फसवणूक झाली असल्याचे निष्पन्न झाले आहे.